10 सप्टेंबर रोजी गौरींचं आवाहन नक्की कोणत्या मुहूर्तावर करायचं याविषयी समाजामध्ये अनेक प्रकारचे संभ्रम निर्माण झालेत. परंतु अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आवाहन करतात आणि अनुराधा नक्षत्र प्राचीन सूर्यसिद्धांत पद्धतीच्या गणितानुसार, भारतीय पंचांग पद्धतीनुसार दुपारी 3 वाजून 49 मिनिटांपर्यंत 10 सप्टेंबर रोजी आहे. त्यामुळे सूर्योदयापासून दुपारी 3:49 पर्यंतच गौरींचं आवाहन आपल्याला केव्हाही करता येईल. गौरींचं पूजन जे करायचं ते ज्येष्ठा नक्षत्रावर म्हणजे 11 सप्टेंबर रोजी 4 वाजून 40 मिनिटांपर्यंत दुपारी ज्येष्ठा नक्षत्र असल्यामुळे तेव्हापर्यंत आपण केव्हाही करू शकता. आणि गौरींचं विसर्जन जे असतं ते मूळ नक्षत्रावर म्हणजे 12 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच मूळ नक्षत्र असल्यामुळे या 5 वाजायच्या आत आपण केव्हाही ज्येष्ठा गौरींचं विसर्जन करू शकता. त्यामुळे आवाहनाची वेळ उद्याची लक्षात घ्या, 10 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 49 मिनिटांपर्यंतच गौरींचं आवाहन करावं. नमस्कार.